वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. आजचा विषय हा थंबनेलला धरू नये. तुम्ही थंबनेल वाचलंय, सापाची पूजा करायची नाही, खरंच करायची नाही, मी तेच सांगणार आहे. आजचा विषय आहे ना, इकडं तिकडं न भरकटवता डायरेक्ट आपण पॉईंटवर येऊ, महत्त्वाचा विषयावर येऊ, महत्त्वाचं बोलू. काय आहे ना, आपण कुत्र्याची पण पूजा करतो, खरं आहे ना? डायरेक्ट बोलू राहिलं बरं का, डायरेक्ट सुरुवात व्हिडिओला इकडं तिकडं न जाता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात. आपण कुत्र्याची पण पूजा करतो, खंडोबाचा भक्त म्हणून, बरोबर ना? कुत्र्याची पण पूजा करतो आपण, गायीची पण पूजा करतो. गाय आणि माय हे आपल्याकडं पूर्वीपासून बापदाद्यापासून चालत आलेला विषय, गाय आणि माय. आपण आपल्या गायीची पण पूजा करतो, बरोबर? आपण कारण आपल्या श्रद्धा आहे, आपल्या त्या बाबतीतली श्रद्धा आहे. आपण दगडाच्या पण पाया पडतो, त्याला थोडं शेंदूर लावला ना, शेंदूर गुलाल लावला, उदबत्ती टाकली लावली, आपण दर्शन घ्यायला मोकळे. आपली श्रद्धा आहे. आपण दगडात पण देव शोधतो, आपण कुत्र्यामध्ये पण देव शोधतो, आपण ह्या सापामध्ये पण देव शोधतो, बरोबर ना? सापामध्ये पण देव शोधतो. अहो हेच काय, भरपूरशा प्राण्यामध्ये आपण आपलं देवच शोधतो. कारण माणूस हा साधा भोळा आहे, हुशार आहे पण भोळा, अंधश्रद्धेत गुंतलेला, खूप काही बरबटलेला, त्याला इतक्या लवकर निघणं मुश्किल आहे. पण सांगावं लागतंय की बा सापाची बी पूजा करू नका, नकाच करू. मी सांगतो, सापाची पूजा करू नका, नकाच करू. मग कोणताही सण असू द्या, तुमची पंचमी असू द्या, तुमचं काही असू द्या, काही असू द्या, काही गरज नाही सापाची पूजा करायची. वाईट वाटल ना, वाटू राहिलं ना वाईट? कारण तुम्ही म्हणसाल बा तुम्ही सापाची पूजा करू नका म्हणता, पण आमच्या आमच्या मनाला दुखवून दुखावणाऱ्या गोष्टी करू राहिले, आमच्या मनाला दुखल असं बोलू राहिले, सापाची पूजा करू नका सांगू राहिले. आमची तर श्रद्धास्थान आहे, आमच्या मनात आदरभाव आहे, आमच्या मनात ज्या गोष्टीबद्दल जी गोष्ट पूजनीय आहे ते गोष्टच तुम्ही पूजू नका म्हणून राहिले, कसं काय बा? पण मी तुमच्या मनाला ठेस पोहोचल याच्यासाठी बोलत नाही बरं का. तुमच्या मनाला वाईट वाटल, तुमच्या मनाला ठेस पोहोचल याच्यासाठी मी कतई बोलणार नाही. कारण तुमच्या मनाला वाईट वाटून तुमच्या मनाला म्हणजे एक वेगळा परिणाम करून मला काय भेटणार आहे? काहीच नाही. मला त्याविषयी बोलायचं नाही. माझा विषय वेगळा आहे की सापाला पूजायचं नाही.
नागपंचमी येते ना, आणि सगळे लोक निघले सापाला पूजायला. नागोपाला नागपंचमी, चला नागपंचमी नागाला पूजायला. एकट्या नागालाच पूजायचं का? फक्त एकटाच नाग, नागोबा डोलाया लागला, बिलांची नागिन निघाली. एकटाच नाग का? या भूतलावर फक्त पूजनीय नागच आहे का? नाग नाही, सगळ्यात सगळ्याच मग ते आलं बाकीच्या सापाला राग येईन ना, बाकीच्या सापाला राग येईन की बा एकच नागोबा, त्यालाच तुम्ही पूजनीय, त्यालाच पूजता. आता पहा तुम्ही पंचमी आहे ना, आता पंचमी पंचमीला सगळेच आता ताटं घेऊन पूजनात दूध घेऊन वाटीत वाटीत दूध घेऊन लाया पोया घेऊन लगे त्याला पूजायला. वारुळ धुंटीन वारुळ आता पहिल्यासारखे वारुळ राहिले नाही, आता नॉर्मल नॉर्मल कुठं भेटतेत कुठं भेटत नाही. पण तरी बी मंडळी आहे ना, बिलकुल वाजत गाजत लगेच सनईचा गळान डफडंगी फडंग डांक नांग नाका नांग डांक नांग नाका नांग वाजत वाजत लगे वारुळाजवळ आणि चाललंय उदबत्त्या लावून मस्त लगे तिथं लाया पोया टाकून आणि लगे दूध तिथं त्या वारुळाच्या भोंड असतं ना छिद्र वारुळाला, त्याच्यात लगे दूध वतून घरी लेकराला नाही देणार, त्या वारुळात वततीन. काय तर वारुळात साप आहे का नाग आहे का वारुळात? नागाचं घर आहे का ते वारुळ? अहो ते उधळ्याचं घर आहे, बरोबर आहे का नाही? ते उधळ्याचं घर आहे. वारुळ वारुळ मुंग्यांचे वारुळ पहिल्यांदा आम्हाला होते बा, होती एक कविता होती एक पुस्तकामध्ये, कोणत्या वर्गाला आता नाही परफेक्ट नाही सांगता येणार, पण वारुळ वारुळ मुंग्यांचे वारुळ कृमी कीटकांनी बांधिले देऊळ, हे होती बरं का कविता आम्हाला. तर ते वारुळ वारुळ म्हणजे एक मुंग्यानं बांधलेलं, एक उधळ्याने बांधलेलं घर आहे त्याचं. साप घर बांधतो का? साप नाही घर बांधत, सापाला घर नाही, वारुळ हे त्याचं घर नाही. तुमचं आमचं कसं आहे, डायरेक्ट ग्रामपंचायतच्या आटलं आपलं लागलेलं आहे घर, आपलं आटलं लागलेलं आहे, आपलं एक बांधिलकी झालेली आहे, आपलं तेच घर आहे. आपण झुरझुरल्या तिथं जातो, साप झुरझुरल्या तिथं जातो का? एखादं घर आहे का त्याचं? सापाला घर नाही आहे, त्या बिचाऱ्याचं सगळं विश्वच माझे घर, सगळं हे अवघं विश्वची माझं घर, हे सगळं विश्वच सापाचं घर आहे. एकच साप नाही, इथं असंख्य साप आहेत, भरपूरसे साप आहे, लाखानं साप आहे, कोटीनं साप आहे. सापानं घर बांधलं नाही जसं तुम्ही आम्ही बांधलं. आप आमच्या घरात, तुमच्या घरात, कुठं कुठं. आता आम्ही शेतकरी मंडळी आहे ना, दररोज साप, दररोज साप आमच्या नजरात पडतो, दररोज साप नजरेत पडतो. कारण जंगल आहे ना भाऊ, आम्ही जंगलात येतो, आमचं समजून ते बी जंगलात जातात हिंडाय फिरायला, आपल्या भक्षणासाठी, आपल्या शिकारीसाठी, आपलं पोट भरायसाठी ते बी हिंडतात ना, हिंडावंच लागणार आहे त्याला पोटासाठी. मग आम्ही हिंडतो, ते हिंडतात, आमच्या नजरेत ते येतात, त्याच्या नजरेत बी आम्ही येत असेल, पण एकमेकाला धक्का नाही. कधी पाहिलं का की साप आपण होऊन येऊन एखाद्या माणसाला डसला? डसला का एखाद्या माणसाला? आपण होऊन आला का साप?
ज्या वेळेस माणूस त्याला छेडतो, माणूस त्याच्या वाटी जातो. तुम्हाला सांगतो, इतकुशा लेकराला जर आपण त्याच्या वाटी गेलं तर ते असं गुऱ्यावानी पाहतं माणसाकडं, पाहतं का नाही? कुत्र्याला नुसतं हाडं म्हणतं तर कुतडं गुर्र करतं आपल्याकडं, करतंय का नाही? मग ज्याला त्याला राग येतो ना भाऊ, राग येतो का नाही? मग सापाच्या वाटी गेल्यावर सापाला राग येणार नाही, तो तुम्हाला डसणार नाही, तुम्हाला वाटा लावल्याशिवाय राहणार नाही. मग तो सापाला पण राग येतो, पण तो आपण होऊन तुमच्या वाटी जात नाही. चला विषय वेगळा चालला जर सका नाही, बरोबर आहे ना? तर सापाची पूजा करायची नाही, बरोबर? या विषयावर आहे ना, सापाची पूजा का करायची? मीच तुम्हाला प्रश्न विचारतो आता, सापाची पूजा का करायची? तुम्ही म्हणता ना आमचं श्रद्धास्थान आहे, साप म्हणजे देव आहे, आम्ही त्याला देव मानतो. महादेवाचं काय म्हणते ते, महादेवाच्या गळ्यात साप आहे, गळ्यात आहे ना महादेवाच्या फणी काढून असं लगे, म्हणून आम्ही पुजतो, महादेवाला पुजतो. तर महादेवाचं एक काय म्हणतो त्याला की बाबा हा पण एक भक्तच आहे महादेवाचा साप, म्हणून आम्ही पुजतो. ठीक आहे, महादेवाला पूजता पूजा, सापाला पूजता पूजा, आम्ही काय करा, पण खरंच पूजा आहे, तुम्ही पूजायच्या लायकीचे आहात का? सापाला पूजता पूजा ना, अहो लय सगळं जग पूजनीय आहे, पूजू शकता ना तुम्ही. मी कशाला म्हणून सापाला पूजू नका, पण सापाला ज्या अर्थी तुम्ही पूजताय तर साप तुमच्या मनामध्ये ती भावना घेऊन बसेल का? ते खरंच सापाला मारायला नाही पाहिजे, सापाला दूध पाजायला पाहिजे. मारता का तुम्ही साप? साप मारता का? मी सांगतो तुम्ही साप मारता. तुम्हाला फक्त दिसायची दीर्घकार आहे, तुमच्या कोणाच्या बी ध्यानात, कोणाच्या ध्यानात नाही, नजरेत जर साप आला ना तर चार लोक गोळा करून येते. माणूस असन तर चार लोक गोळा करण, बाई असन तर चार माणसं गोळा करायला जाईन, पण सापाचा काढन काटाच, सापाला मारल्याशिवाय राहणार नाही. मारताना तुम्ही सापाला काय अधिकार आहे तुम्हाला मारायचा? तुम्ही या सृष्टीत राहता, तुम्ही या भूमीवर राहता, ते बी या भूमीवर राहू राहिले, त्याला तितकाच अधिकार आहे. तुम्ही बी, तुम्ही त्याला म्हणसा तुम्ही ते किडामुंगी आहे, त्याच्या नजरेत तुम्हीही किडामुंगी आहे, बरोबर आहे का नाही? सगळ्याच्या नजरेत सगळे सम समान आहे. त्याला आपल्या ते आपल्या वाटी जात नाही, आपण त्याच्या वाटी जात नाही. या भूतलावर त्याला हिंडायचा अधिकार आहे, आपल्याला हिंडायचा अधिकार आहे, पण आपण त्याला मारतो, मारतो का नाही? त्याच्यावर अन्याय आहे का नाही? हा आहे का नाही अन्याय एका प्रकारचा? मग अन्याय करायचा आपल्याला अधिकार कोण द्याला? कोण द्याला अधिकार? म्हणून सांगणं चाललंय की बस सापाला मारू नका. जर तुम्ही सापाला मारत नसल, जर तुमच्यात सापाला मारत नसल तर तुम्ही पूजू शकता.
तर तुम्ही पूजू शकता. पण तुमच्या मनात फक्त पंचमीच्याच दिवशी ताट घेऊन नुसतं पूजायचंय, तू दूध पाजायचंय आणि बाकीचे दिवस साप दिसला की लगे पाहिला काटा त्याचा, पूजू शकता का मग तुम्ही त्याला? एक दिवसासाठी कोणता देव तुम्हाला पाहून? साप देवता नागदेवता ही पाहून तुम्हाला? अरे म्हणून एक दिवस उदबत्ती लावतो गाड्या, वरीच भरतं आमचा काटा काढत राहतो, एक बी मा वंश ठेवत नाही म्हणून तू म्हणून का नाही? म्हणून म्हणणं चाललं का हा व्हिडिओ त्याच्यासाठी आहे का बा तुम्ही नका पूजू, उद्देशू नाही की पूजू नका. तुम्ही म्हणसान का नका पूजू, तर तुम्ही मारता का, अन्याय करता का? जर सापावर अन्याय करता असाल ना, मारता असाल ना, मग काय गरज आहे तुम्हाला पूजायची? काहून पूजता तुम्ही सापाला? सापाला पूजू नका. साप कुठेही निघल, तुमच्या घरात निघल, वावरात निघल, कुठं कुठं बी निघल, त्याला अधिकार आहे हिंडायचा. हं? पण लगे तुमच्या घरात निघला की लगे तुम्ही मारता, मारू नका. हे जे सर्पमित्र आहेत ना, हे सर्पमित्र ह्या बांधूला बोलवा, हे बंधू भगिनी आपल्या आहेत ना, बाया पण सर्प पकडतात, माणसं पण सर्प पकडतात, पकडतात ना, त्याला आणायचं ना बोलून, त्याला बोलून आणायचं, दाखवून द्यायचं. ते बिचारे काही चार्ज घेत नाहीत, काय नाही तुमच्याकडून की बा हे एक साप धरायचे मला हजार रुपये खर्च आला, असं काय नाही. मग खर्च हजार रुपये खर्च केल्यापेक्षा मी याला मारलेलंच पुरलं, असं बी काही नाही. तुम्ही त्या बंधू भगिनीला सांगा, ते दादा येईल, बाई येईल, कोणी येईल आणि साप पकडून घेऊन जाईन ना, जंगलात सोडून देईन. अन्याय कशाला करू राहिले? काय अधिकार आहे तुम्हाला अन्याय करायचा? तुम्हाला काही आहे का काही वरून देवान सांगितलं का काही अन्याय करा याच्यावर? काय काही सांगेल नाही, काही सांगेल नाही. म्हणून हा व्हिडिओ एक बा साप पूजूच नका. आली ना पंचमी, येऊ द्या, पंचमी येईल, पोळा येईल, अमुक तमुक तमुक सगळे सण येतील ना, सण त्याचं काम करतील ना, आपण का आपलं काम करायचं? सण कोण लावले? आपणच लावले. पूजापाठ कोण लावले? आपणच लावले, बरोबर आहे ना? पण मा एक म्हणणं, हा व्हिडिओ त्याच्यासाठी की बा सापावर अन्याय नको, मारू नका. जर तुमचा तुमच्यासाठी साप हा पूजनीय असेल, साप जर हा पूजनीय असेल तर मारू नका, आणि जर मारायचा असेल तर पूजू नका. काय अधिकार नाही तुम्हाला पूजायचा. डायरेक्ट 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 सांगतो मी की तुम्हाला पूजायचा काय अधिकार नाही, बरोबर? हा व्हिडिओ आजचा त्याच्यासाठी होता. सापाला पूजू नका. आली पंचमी तर येऊ द्या, पंचमी येत राहीन, सापा आपल्याला दिसत राहतील, पण मग साप दिसत राहतील मग आपण लगेच मारायचे का? ते नाही करायचं. आपल्याला जर साप पंचमीच्या दिवशी पूजायचे असतील, वारुळं पूजायचे असतील, तर मी सांगतो, मी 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 सांगतो तेवढं फक्त ऐका दादा हो. ताई असेल, बाई असेल, माय असेल, मावशी असेल, कोणी सगळ्या सगळ्याला सांगणे बरं का. दादाला सांगणे, आजाला सांगणे, काकाला सांगणे, मामाला सांगणे, बंधूल भावाला सांगणे, सगळ्याला सांगणे की बुवा तुम्ही जर साप तुम्हाला पूजायचा असेल, मग पंचमीची दिवशी असेल का कधी तुम्हाला दावा ध्यानात येईन तेव्हा तुम्हाला जर साप पूजायचा असेल, उदबत्ती लावायची असेल, दूध पाजायचं असेल, तिथं लाया पोया काय दे द्यायचं दे द्यायचं असेल ना, तर साप मारू नका. आणि जर मारायचा असेल तर पूजू नका.
जर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, एवढंच करा, कमेंट करा. कमेंट बी महत्त्वाची असती की बा दादा तुम्ही कसं सांगितलं आणि काय सांगितलं, बरोबर ना? साप मारू नका. मारायचा असेल ना तर मी सापाला पूजतोय असं गर्वान म्हणू नका. धन्यवाद.